नमस्कार भूमिपुत्रांनो. येस, मी आज काय टेक्निकल बोलणार नाही आहे इथे, कारण टेक्निकल मला जे काय बोलायचं होतं ते मी डहाणू घाटीत बोललेलो आहे. ठीक आहे, इथे समस्त ठिकठिकाणचे भूमिपुत्र आलेले आहेत. फक्त भावांनो, बहिणींनो, आजांनो, मामांनो, मावशांनो एकच सांगतो, आज फक्त आणि फक्त या दोन ते तीन दिवसामध्ये फक्त आपण ही सगळी ज- जमाव जमावलेला आहे. या दोन ते तीन दिवसामध्ये जी आपली शक्ती आहे ती समोर सगळी काय दिसते आहे. याच्या पुढे जर का आपल्या जमिनीवर कोणी आलं राडा रोडा घेऊन बंदरामध्ये टाकायला, समुद्रात टाकायला, समुद्र गाडायला, जमिनी लुटायला, तर सगळा भूमिपुत्र जमा व्हायचा अख्खे डहाणूचा. आणि अख्खं डहाणू पालघर हा संपूर्ण जो रस्ता दिसतोय आपल्याला, इथून तर मदरपर्यंत सगळ्या भूमिपुत्र रस्त्यावरती पाहिजेत. आणि हे आपलं करायचंय, कारण एवढूशा रस्ता रोकोने काही होणार नाही. आज उद्या आपले घरा फुटणार आहेत आणि घरा फुटायची नसतील तर घराच्या मध्ये बाहेर निघावं लागेल. आपल्याला जास्त टाइम ना बाहेर निघायचं मिळत. आयुष्यातला फक्त एक किंवा दोन दिवस किंवा तीन दिवस, कारण एका रास्ता रोक एका रास्ता रोकोनी सरकार ऐकणार आहे का? आज तिकडे आपण शेतकरी आंदोलन बघतो, किती दिवस किती दिवस चाललं, किती वर्ष चाललं, तीन वर्ष चाललं. सरकार काय ऐकलं? तीन वर्षानंतर कुठेतरी त्यांना जाग आली, बरोबर? त्याचमुळे हे लक्षात ठेवा की ह्या एका रास्ता रोकोनी काही होणार नाही, पण एका रस्ता रोकोने काय होतं, अधिकाधिक आपली शक्ती बळकट होत जाते, संघटन शक्ती बळकट होत जाते आणि आपल्याला आपल्यावरचा आत्मविश्वास बळकट होत जातो. आज जे जे लोक इकडे आलेले आहेत त्यांना सगळ्यांना मी विनंती करेन, उद्या तुम्ही जेव्हा गावात जाल तेव्हा सांगा मी गेलेलो रस्ता टोक रस्ता रोकोला. कोणी पोलीस बांधव आहेत आपले सगळे, ते लोक आपल्या सहकार्य करतात, ते लोक आपल्या लाठीकाठी मारत नाही आहेत. कोणी लाठीकाठी खाल्ली का आतापर्यंत? नाही खाल्ली. आपण शांततेच्या मार्गाने आंदोलन करतो आणि शांततेच्याच मार्गाने आपल्याला आंदोलन आणि मोर्चा करायचे आहेत आणि आपला संघर्ष चालू ठेवायचा आहे. आणि लक्षात घ्या, जेव्हा आपण मुंबईला गेलेलो जवळपास पंचवीस तीस हजार लोक आपली मुंबईला गेलेली. लोक असं म्हणतात की मुंबईला जाऊन जाऊन काय झालं, तर मी म्हणेल की मुंबईला जाऊन एक वर्ष आपल्याला मिळालं, एक वर्ष. कारण एक वर्षामध्ये कुठल्याच सरकारकडून हालचाली चालल्या नाहीत. त्यामुळे हे असंच करणार आहेत की तुम्ही जागे आहेत का झोपलेले आहेत ते बघतात, खरं टाकतात, जनसुनावणी करून बघतात.
मध्येच एक पहिली अधिसूचना काढतात की बाबा किती लोक जागेत बघतात, नाही नाही लोक जागेत जरा शांत करा, परत थोड्या वेळाने महिनाभरानंतर घेऊया. असंच सुरू आहे. थोडं थोडंसं बोट लावून बघतात जागा आहे का झोपलाय. ते बदमाश लोक असतात ना, बदमाश पोरं, बाप झोपला की गपचूप असा अंगठा लावून घेतात. <laughs> तसं आहे ते. हा लोकशाही काय, लोकशाही लोकशाही या देशाचा बाप आहे, बाप. आणि बाप झोपलाय काय लोक बघतात हरामखोर. आपण झोपलेले असतील ना, बोट लावून बघतात झोपलाय, हा झोपलाय, अंगठा लावून घ्या. तर आपला अंगठा कोणी लावून घेणार नाही याची जबाबदारी आपल्याला करायची आहे. आपल्याला कोणी असं बोट लावलं ना तर लगेच सगळ्यांनी बाहेर निघायचं आहे की बाबा झोपलेले नाही मिळत मी अजून, जागा आहे, टायगर अभी जिंदा आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवा, आपल्याला झोपायचं नाही आणि ना बाजूवाल्याला झोपून द्यायचं. अरे बाबा गरीब आहे, सोना नाही, सोएगा तो अंगुठा लगा लेगा. ठीक आहे. त्याच्यामुळे आज जेवढी इथे लोक आलेत ना, जे झोपलेले आहेत ना आपले भाऊबंद, त्यांना उठवा. अरे बाबा अंगठा लावायला येतात, उठा हरामखोरांनो, या बाहेर. ठीक आहे. त्याच्यामुळे आज जेवढी माणसं जमलेत, पुढच्या वेळेला हे काय लगेच मिटणार नाहीये प्रकरण. दुर्दम्य आशावाद आपल्याला घेऊन जायचं इकडून, आणि दुर्दम्य आशावाद घेऊन गेल्यानंतर आपल्या भूमिपुत्रांना सांगायचंय की मी गेलेलो, उद्या तू ये, तुझ्या परिवाराला घेऊन ये, आणि सगळं आपल्याला संपूर्ण याच्या पुढे. कारण एक गोष्ट सांगतो तुम्हाला, माझ्या गावातली, माझ्या गावामध्ये वन विभागाला झाडं लावायची होती, वन विभागाची जमीन होती, हम्म जमीन वन विभागाची, पण तिकडे तिथल्या भूमिपुत्राचा विरोध होता की झाडं लावून देणार नाही म्हणून. मी मी स्वतः मध्यस्थीची भूमिका घेत होतो, कारण मला मला असं वाटत होतं की त्या जमिनी बळकावल्या जायला नाही पाहिजे, तिकडे जंगल वाचायला पाहिजे, जंगल वाढलं पाहिजे. म्हणून मी सांगत होतो की तुमच्याकडे तर सगळं काही आहे, पण तुम्ही काय करत का नाही. तर साहेबांनी मला एक शब्द सांगितला की हे बघ लक्षात घे भूषण, जर स्थानिकाची जर तिकडे हे नसेल ना, मर्जी नसेल ना, तिकडे आपली झाडं कोणतरी काढून फेकून देईल. ही दहशत तुमची आमची असायला पाहिजे संविधानिक मार्गातून, की आपण की आपण जो काही संघर्ष करतोय उद्या हे सगळं आपल्याच जमिनीवरती होणार आहे. आणि हे लक्षात घ्या, आपल्या जमिनीवरती या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील तर आपल्या मधलीच लोक फोडली जाणार आहेत, आणि आपल्या मधल्याच लोकांना फोडून हे लोक रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट देतील, हे लोक जमिनीचे रानारोडा टाकायचे कॉन्ट्रॅक्ट देतील.
इथे ना, इथे अजून मध्ये सेंटरला या ना, सेंटरला.
तर आपल्याच भूमिपुत्राचा कान पकडायची आपली हिंमत असायला पाहिजे, आणि आपण सांगितलं पाहिजे की बाबा रे बाजूला हो, तू जर त्यांच्या बाजूला असेल तर तू आमच्या बाजूला राहू शकत नाही.
दोन्ही साईडचे आहेत ते लोक.
आपल्या गावाने अशा लोकांवरती बहिष्कार टाकला पाहिजे आणि त्याला जबर बसवला पाहिजे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी जर त्यांना करायच्या असतील तर आपल्याच भूमिपुत्रांचं त्यांना सहकार्य करायला घ्यायला लागणार आहे. आणि आपण असहकार करायचा संविधानिक मार्गातून, जे गांधीजींनी केलं, इंग्रज का सोडून गेले? कारण त्यांचा धंदा पाणी गांधीजींनी बंद करून टाकलं.
ज्या कपड्यासाठी ते लोक व्यापारी म्हणून आलेले, ते कपडे आपल्या भूमिपुत्रांनी इथल्या आप- आपल्या पालघर पट्ट्यातल्या कितीतरी भूमिपुत्र आहेत. माझे पण पंजोबा होते स्वतंत्र लढ्यामध्ये आणि त्या स्वतंत्र लढ्यामधल्या त्या माझ्या पंजो पंजोबांनी तेव्हा परदेशी कापडाची होळी केलेली आहे सातपाटीमध्ये. तर.